स्टिचिंग बघणार आहोत. तर मी दाखवणार आहे मी कशा पद्धतीने स्टिचिंग करते. तर चला स्टिचिंग करून घेऊ. हा अस्तराचा भाग आहे आणि हे ब्लाऊज पीस कापड आहे. तर सीधा उलटा बघून घ्यायचं आहे आपल्याला. सीधा भाग कोणता आहे आणि उलटा भाग कोणता आहे. आता हा सीधा भाग आहे, हा उलटा भाग आहे. आपल्याला आता सीधावर उलटा घेऊन घ्यायचं आहे. आता हे बघा, उलटा भाग आपल्याला ठेवायचा आहे. हे बघा, या पद्धतीने आता आपण सर्व चारी बाजूने आपण आता स्टिचिंग करून घेणार आहोत. सीध्यावर उलटा ठेवलेले आहे. तर चला आता आपण स्टिचिंग करून घेऊ. तर पाठीमागचा भाग आपला शिवून झालेला आहे आणि हा एक्स्ट्राचा हिरवा हिरवा भाग दिसतोय. आता हा आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. शिलाईच्या थोड्याशा अंतरावर आपल्याला कापून घ्यायचे. थोडंसं कलर इकडे घ्यायचे, एकदम जोडून कापायचं नाही. आपण आता पायपिंग करून घेणार आहोत. शेवटी आपण पायपिंग करून घेणार आहोत आणि आता डास घ्यायची. आता दुसरी पार्ट जोडून घेणार आहोत. शेवटी आपण पायपिंग करणार आहोत. हा एक भाग झालेला आहे. आता हा कापड आपण बटन पट्टी कापडासाठी यूज करणार आहोत. एक मिनिट नाही, आपण कटोरी जोडून घेणार आहोत. हा भाग उलटा ठेवायचा आहे आणि हा भाग सरळ आहे. तर बघा, आपल्याला या पद्धतीने आता स्टिचिंग करून घ्यायची, कारण की हा गळाचा भाग आहे. ते गळाचे भाग आपल्याला सारखे ठेवायचे आणि या पद्धतीने आपल्याला आता स्टिचिंग करून घ्यायची. हा बघा, बटन भाग सारखा पाहिजे आणि इथून कटोरी आपण जॉईन करत असतो. हा भाग इकडं आणि हा बटन पट्टी समोर. या पद्धतीने आता आपल्याला अशी स्टिचिंग करून घ्यायची. चला, जर पिन असतील तर पिन लावून घ्या. हे पिन असतील तर या पद्धतीने आपण पिन लावून घेऊ, म्हणजे आपला भाग इकडे तिकडे होणार नाही. तुम्हाला दोन पिन लावायची असतील तर दोन.
बघा जोडला गेलेला आहे. हे बघा या पद्धतीने. तर बघा बटन पट्टी गळा बरोबर आलेले आहेत. या पद्धतीने आपल्याला जॉईन करून घ्यायचे आणि आता आपल्याला डास घ्यायचे. इथून आता हा भाग आहे ना इथून जुळवायचा आहे आपल्याला. हे बघा इथून घ्यायचं आहे आणि आपल्याला आता डास मारून घ्यायचा आहे 2 इंचावर. हे बघा 2 इंचावर आपल्याला डास मारून घ्यायचं आहे. हे बघा 2.5 इंचावर मी डास मारून घेतलेला आहे आणि इथून 1 इंच घ्यायचं आहे आपल्याला डास मारताना. हे बघा 1 इंच आणि इथून इंच किंवा 1.75 इंचावर आपण जास्त वरती घ्यायचं नाही आहे, 2 नाही तर 1.75 इंचावर आपल्याला डास घ्यायचा आहे. या पद्धती अगोदर डास घेऊन जाईल, जास्त वरती घ्यायचं नाही, मग ते एकदम असं फुगलेलं सारखं दिसतं. तुम्हाला दाखवते कटोरी. हे बघा आपली अशी एकदम असं सुंदर अशी कटोरीचा भाग बघू शकता. आता याला आपण तसंच करणार आहोत. हा खालचा भाग आहे आणि हा भाग आणि हा भाग सेम येऊ द्यायचा आहे. हे बघा हा भाग आपल्याला सेम येऊ द्यायचा आहे आणि इथून आपल्याला 1 इंचाचं माप घ्यायचं आहे, इथून 1 इंचाचं माप घ्यायचं आहे, इथून आणि इथून माप घ्यायचं आहे आपल्याला, जास्त माप घ्यायचं नाही आहे. आपली कटोरी एकदम मस्त बसते मग. हे बघा 2 जास्त वरती 1.75 किंवा 2च घ्यायचं आहे, जास्त वरती घ्यायचं नाही आहे, 2.5 वगैरे. हे बघा तुम्हाला आता उलटं करून दाखवते. हे बघू शकता एकदम मस्त आपली अशी कटोरी झालेली आहे डास. हा जो आपण साईडचा भाग आता जॉईन करणार आहोत हा कापलेला कटोरीचा भाग, तर आपल्याला सरळ उलटं बघून घ्यायचं आहे कापड. आता हे इकडं सरळ आहे आणि हे उलटे आहे, तर उलट्या बाजू आपल्याला दोघी साईड सेम करून घ्यायची आहे उलट्या. आणि आता हा भाग आपल्याला आता शिलाई मारून घ्यायची आहे, अस्तर जॉईन करतोय आपण. बघा या पद्धतीने पिना लावून घेतलेला आहे. हा कटोरीचा भाग असतो, हा जवळजवळ येऊ द्यायचा, म्हणजे उलटं सुलटं होत नाही आपलं कटोरी जॉईन करताना. हे बघा आपण एक साईडची कटोरी साईडची बाजू जोडताना एक चूक करतो, जेव्हा आपण म्हणजे अस्तरचं ब्लाऊज शिवत असतो तर तेव्हा ह्या पद्धतीने असं सरळ ठेवायचं असतो. तर आपण काय करतो, जिथं जागा दिसली तिथं असं वाकडं ठेवत असतो. हे बघा या पद्धतीने. तर असं वाकडं म्हणजे तिरपं ठेवायचं नाही, असं असं आपण जिथं अशी जागा दिसली या पद्धतीने असं जॉईन करायचं नाही. तर असं सरळ येऊ द्यायचं आपल्याला, हा भाग असतो ना असं सरळ येऊ द्यायचा, म्हणजे आपलं ब्लाऊज एकदम परफेक्ट बसत असतो. तर बघा हे याच्यामध्ये आणि याच्यामध्ये बघू शकता तुम्ही, फरक दिसत असेल तुम्हाला. तर आपल्याला जसं अस्तर दिसतं आपण तसं जॉईन करतो, पिना लावतो आणि शिलाई मारून घेतो, तर तसं करायचं नाही आहे. तर आपल्याला हे जे का ब्लाऊज पीस असतो आणि अस्तर व्यवस्थित असं सरळ ठेवून घ्यायचं असतं. हे बघा या पद्धतीने हा जो फिटिंगचा भाग आहे ना हा सरळ करायचा आहे असा या पद्धतीने. या पद्धतीने आपल्याला असं सरळ जॉईन करायचं आहे. फिटिंगचा भाग असा सरळ आला पाहिजे. हे बघा या पद्धतीने आपल्याला शिलाई मारून घ्यायची चारी बाजूने, तिरकस ठेवायचं नाही. ही फिटिंगची बाजू अशी सरळ ठेवायची आहे, म्हणजे इकडचं बरोबर येतो, मग आपलं ब्लाऊज एकदम फिटिंगमध्ये छान बसत असतो. कटिंग करण्यापेक्षा शिवताना आपल्यामध्ये पण म्हणजे आता आपण कटिंग तर व्यवस्थित केलेलं असते, पण आपण जेव्हा म्हणजे अस्तर जुळवतो ना ते तेव्हा ही चूक करत असतो, अशा छोट्या छोट्या चुका आपण करत असतो आणि आपलं ब्लाऊज बिघडत असतो. तर ह्या पद्धतीने असं सरळ ठेवायचं आहे, म्हणजे आपलं असं सरळ येणार. आणि आपण जर ह्या पद्धतीने असं तिरपं तारपं ठेवलं असतं तर आपलं ब्लाऊज पूर्ण बिघडून जाणार आहे. तर ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आता हे बघा किती व्यवस्थित मी सरळ जॉईन केलेलं आहे, तर आपलं ब्लाऊज बिघडणार नाही. या पद्धतीने बघा अशी गुढी पडते, मग कुठं चुन्या पडत असतात, हेच कारणीभूत असतं. अस्तर जुळवताना पण आपण लक्ष द्यायला पाहिजे व्यवस्थित.
आणि कटोरीचे भाग आपले जवळजवळ आहेत का, गळा जवळजवळ आहे का, सगळं व्यवस्थित बघून घ्यायचं. ज्या नवीन ताई असतात शिवणाऱ्या ब्लाऊज त्यांच्यासाठी, कारण की काही ताई आपले व्हिडिओ बघूनच शिकत असतात, म्हणून त्यांच्यासाठी छोटे छोटे टिप्स देणे आवश्यक असतात. तर अजून अशा छोटे छोटे टिप्स आहेत त्या मी सांगणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघायचं आहे. चला आता याला आपण चारी बाजूने याला आपण शिलाई करून घेऊ, व्यवस्थित ठेवू आपण पिन असतील तर. आता कटोरीच्या साईडचा भाग आपल्याला जॉईन झालेला आहे, बघू शकता. असं लावलं की म्हणजे एक्स्ट्रा कापड दिसते आपल्याला, ते कापून घेणार आहोत, आता कटिंग करून घेऊ. तर चला,
हे बघा आपले साईडचा भाग पण आपल्याला कटिंग करून झालेला आहे. हे बघा ह्या पद्धतीने येणार आहे. हे बघा हे असं येऊ द्यायचं आहे. आता कटोरीचा भाग आपण खालून जॉईन करायचा आहे. गळ्याकडे थोडं कमी जास्त आलं तर आपण कटिंग करू शकतो. खालून व्यवस्थित घ्यायचे आणि डबल शिलाई मारून घ्यायची. अशा प्रकारे आपल्याला कटोरी जॉईन करून घ्यायची. आता आपण क्रॉस पट्टी जोडून घेणार आहोत. बघा अस्तरचा भाग खाली आहे आणि हा भाग वरती आहे ब्लाऊज पीसचा. तर या पद्धतीने आता जोडून घेणार आहोत आपण. तर चला क्रॉस पट्टी आपण जोडून घेऊ दोघी. तर या पद्धतीने ठेवून बघायचे आणि उलट सुलट बघून घ्यायचे.
क्रॉस पट्टी पण आपली जॉईन झालेली आहे. आता बटन पट्टी आणि काच पट्टी आपण करून घेणार. आता उजवीकडे हुक लावायची आणि डावीकडे आपल्याला आय करून घ्यायची. तर चला बटन पट्टी डावीकडे आणि उजवीकडे तर आपल्याला हुक लावायची आहे. तर चला आता आपण ही लावून घेऊ. तर अशा पद्धतीने बघा इकडून लावायचं आहे, म्हणजे आपली फिनिशिंग चांगली येईल. थोडंसं वाळून घ्यायचं आहे 1 इंचाचं, म्हणजे आपली फिनिशिंग या पद्धतीने. आता काचपट्टी लावून घ्यायची, सरळ उलटं बघायचं, शिद्यावर उलटं लावायचं. हे बघा, इकडं थोडंसं जास्त आलं तरी पण चालतं. आणि हे बघा आपली फिनिशिंग या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आता आपल्याला. बघा आपली हुकची बाजू लावली गेली आणि जो उरलेला भाग आहे हा आपल्याला आता थोडासा या पद्धतीने कटिंग करून घ्यायचं. आता ही डावीकडची आपल्याला आता हे शिद्यावर उलटं घ्यायचं आहे, इकडं पण थोडं जास्त घ्यायचं आहे. आपली या पद्धतीने आपल्याला आयपट्टी जोडून घ्यायची. आता या पद्धतीने आपल्याला आयपट्टी करून घ्यायची आहे. आपण आता आयपट्टी करून घेणार आहे. हे बघा, 1.5-1.5 इंचावर आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. 1.5-1.5 इंच घ्यायचं आहे. इथून 1.5 इंचावर आपण मार्किंग करून घेतलेली आहे. आता अशी सरळ रेष ओढायची आपल्याला. पेन असेल तर पेन घ्या, मार्किंग असेल तर मार्किंग घ्या. हे बघा, 1.5-1.5 इंचावर आपल्याला मार्किंग घ्यायची. तर थोडंसं खाली घ्यायचं आहे, थोडंसं खाली घ्यायचं आहे आणि असा व्ही आकार काढून घ्यायचा आहे आपल्याला. इथून पण व्ही आकार आपल्याला आय करून घ्यायची, व्ही आकार. आता चला आता आपण आय नाही तर दोन दोन बोटाच्या अंतरावर पण तुम्ही या पद्धतीने करू शकता. दोन दोन बोटाचा अंतर घेऊन तिरकस लाईन घ्यायची, व्ही व्ही आकार काढायची.
दीड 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 इंच अंतरावर किंवा दोन दोन बोटाचे अंतर घ्यायचे आणि अशी बघा आपल्या आय पण झालेली. आणि एक्स्ट्राचा भाग आपण कमी करून घेणार आहोत. इथं पायपिंग येईल गळ्याची. आता आपल्याला गळ्याची पायपिंग करून घ्यायची आहे. तर चला आपलं बघा खालून मापून घ्यायचं, आपलं बरोबर येते का नाही. जर बरोबर येत नसेल तर बघा थोडंसं किंचित आहे, इथं कटिंग करून घ्यायचं आणि पायपिंगमध्ये येऊन जाणार आहे. बघा बरोबर आलेलं आहे आपलं. तर चला आता आपण पायपिंग करून घेणार आहोत गळ्याची. तर पायपिंग करून घेऊ आता. बघा आता आपण शोल्डर जोडून घेणार आहोत. हे बघा या पद्धतीने ठेवून आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचे. मागचा भाग हा घेतलेला आपण आणि आता शोल्डर आता म्हणजे आपली फिनिशिंग खूप चांगली येणार आहे. इकडं पण बघायचं शोल्डर व्यवस्थित येतोय का नाही. या पद्धतीने आपल्याला जॉईन करून घ्यायचे. या पद्धतीने डबल शिलाई मारून घेऊ आपण. या पद्धतीने आता आपल्याला करून घ्यायचे.
बघा आता आपण बाहीची कटिंग करून घेणार आहोत, बाईवर बाई ठेवून. आता बाईवर बाई ठेवून आपण कटिंग करून घेतलेली आहे. हा सेंटरचा भाग आहे, इथून 1 इंच आपल्याला जेव्हा आपण बाही जॉईन करू ना तेव्हा हा भाग आपण कटिंग करून घेणार आहोत. जेव्हा बाही लावू आपण तेव्हा हा भाग आपण कटिंग करून घेणार आहोत. चला आता बाही आपण जॉईन करून घेणार आहोत. आपल्या बाईंचं अस्तर लावलं गेलंय या पद्धतीने.
लावलं गेले. आता इथं ब्लाऊज पीस कमी पडतंय तर आपला मुंडा किती आहे हाताचा तो मोजून घ्यायचा आहे. जर बरोबर असेल तर इथं काही लावायची गरज नाही, फिटिंगमध्ये येऊन जातं. आणि असेल तर तुम्ही इथं जॉईन करू शकतात, कारण की आपण जी साडी असते ना तिचं ब्लाऊज पीस कमी पडतं जर माप मोठं असलं तर आहोत. तर चला आता जॉईन करून घेऊ. या मापाच्या आपल्याला आता अशा पट्ट्या कापून घ्यायच्या आहे. या पद्धतीने इथं शिलाई मारून घ्यायची आणि खाली पण गोट वाढवून घ्यायची, म्हणजे शिलाई निघायला नको या पद्धतीने.
आता आपण बाही जोडून घेणार आहोत. हा जो आपण एक थोडासा कापून घेऊ आपण बाही जोडताना. आता हा भाग पुढे येऊ द्यायचा आहे आपल्याला. आता हा भाग आपल्याला पुढे येऊ द्यायचा आहे. आता आपण या पद्धतीने बाही जोडून घेऊ. चला,
पेट आलेलं आहे आणि थोडंफार हे कमी जास्त दिसत असेल ना तर कातरने आपण कापून घेणार आहोत. नंतर अजून आपल्याला इकडची बाही जुळवून घ्यायची ह्या साईडची.
बघा, आता आपण इकडं ही बाही जोडून घेणार आहोत. आता हा बघा हा जास्तीचा भाग आहे. आता आपण हा कापून घेणार आहोत. बघा, हा भाग आपल्याला पुढे येऊ द्यायचा असतो, म्हणून या पद्धतीने आपल्याला आता कापून घ्यायचं आहे. बघा, आपली बाही बरोबर जोडलेली आहे. आता इथं पण आपण डबल शिलाई मारून घेऊ, म्हणजे आपली शिलाई उसवायला नको. आणि खाली बघायचं आहे, आपली चुनी पडायला नको खाली.
बघा आपली बाही जोडून झालेली आहे. आणि आता बघू आपण फिटिंग करून. बघा एकदम परफेक्ट असं माप आलेलं आहे आपलं. हे बघा, आता आपण फिटिंग करून घेणार आहोत. आता इथं सेंटरला ठेवायचं आहे आणि सेंटरला ठेवून आपल्याला आता फिटिंग करून घ्यायची आहे. तर चला फिटिंग करून घेऊ आपण आता इथून. आता हे जास्तचं दिसतंय ना, आता हे आपण थोडंसं कटिंग करून घेणार आहोत. या पद्धतीने कटिंग करून घ्यायची. आता इकडं पण आपण तसंच करूया. आपली फिनिशिंग एकदम छान येणार आहे. आता हे थोडंसं आता कटिंग करून घेऊ. आता आपण उलटं करून घेऊ. दोघं साईडचं उलटं करून घ्यायचं आहे आणि आपण आता फिटिंग करून घेणार आहोत. या पद्धतीने. आणि आता
आता आपण ब्लाऊजची पायपिंग राहिलेली गळ्याची मागची पुढची, तर आता पायपिंगसाठी मी 2 इंचाच्या पट्ट्या या पद्धतीने कापून घेतलेल्या आहेत. मला पायपिंग करायची होती म्हणून मी पायपिंग केली.
बघा, आपलं ब्लाऊज रेडी झालेलं आहे. गळ्याची पायपिंग पण करून घेतलेली मीने.
बघा, आपलं 40 साईज ब्लाऊज कटोरी रेडी आपलं, बघू शकता.
जर सर्व दाखवलं असतं तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता. तर दुसऱ्या ब्लाऊज शिवताना मी नक्की पायपिंग दाखवेल तुम्हाला. तो ब्लाऊज कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा.